शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
जिल्हा कोषागार कार्यालयाच्या तत्परतेमुळे जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांचे वेतन एक तारखेला होणार, जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शिक्षकांचे माहे जुलै अदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे वेतन एक तारखेला होण्यासाठी जिल्हा कोषागार अधिकारी वैभव राऊत यांनी सहकार्य केल्याचे महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे कार्याध्यक्ष राजूदास पवार यांनी सांगितले. सोलापूर शहरातील खाजगी प्राथमिक शाळांचे पर्यवेक्षकांचे प्रमाणपत्राशिवाय वेतन देयके पास करू नये असे पत्र वेतन पथक कार्यालयास प्रशासनाधिकारी विठ्ठल ढेपे यांनी दिल्याने शिक्षकांचे वेतन वेळेवर होणार का याकडे सर्वच शिक्षकांचे लक्ष लागले होते. यासाठी शिक्षक महासंघांनी पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेऊन चालू वेतनाबाबत वेतन पथक कार्यालय आणि जिल्हा कोषागार कार्यालयाकडे पाठपुरावा करण्याचे ठरवले. त्यानुसार वेतन पथक कार्यालयातील सुनील दुधगावकर, सोनल केत यांनी एकोणतीस तारखेला वेतन देयके जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर केल्यावर केवळ दोनच दिवसात जिल्हा कोषागार कार्यालयाने सदर वेतन देयके पास करून याबाबत बोलताना जिल्हा कोषागार अधिकारी वैभव राऊत म्हणाले की,
शिक्षकांचे जे पेमेंट आहेत ते आता उद्या, आज तर एक एक बिल आज पुढे गेलेलं आहे, परंतु एक जे आहे ते उद्या सकाळी अप्रूव्हलला येईल आणि दुपारनंतर शिक्षकांच्या खात्यावर जमा होईल.
यावेळी शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी, कार्याध्यक्ष राजूदास पवार, महिला आघाडी प्रमुखा संगीता शिवपूजे, सचिव सुरेश पाटील, महादेव होमकर, करुणा लामखाने, श्रीनिवास गुजर, सुधाकर कामशेट्टी तसेच वंचित बहुजन शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब डोळसे, सरचिटणीस संग्राम कांबळे आदी पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.